नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला इथे बघू शकता इतके डबे मी व्यवस्थित असे क्लीन केलेले आहे आणि ते कशाने क्लीन केलेले आहे ते पुढे तुम्हाला व्हिडिओमधून दिसेलच. याच्यासाठी आपण एक लिक्विड बनवणार आहोत. खूप सुंदर अशी इथे बघा चमक येते आणि वेळ पण नाही लागत. आता इथे बघा सगळे माझे डबे आहे ना, सगळे मी खाली केलेले आहे, त्याच्यामध्ये काही ना काही असतंच. आणि इथे बघू शकता बरेचसे खराब झालेले आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवले हे बघा. आणि तोच डबा मी घासून पण दाखवणार आहे पुढे तुम्हाला. हे बघा असे खराब होतं आणि आपण काय करतो 6 महिन्यांना किंवा मग असं दिवाळीला नवरात्रामध्ये डबे घासायला वगैरे काढतो. आणि त्याच्यानंतर चला आता इथे मी तुम्हाला एक डबा घासून दाखवते. आणि इथे ना आतून तर ते चांगले राहतात हे बघा व्यवस्थित असे, पण मग बाहेरून आहे ना धूळ वगैरे किंवा मग असं चिकट होऊन जातात या पद्धतीने. चला आता मी इथे बघा लिक्विड काय बनवलेलं आहे ते पुढे तुम्हाला सांगतेच, पण मग हे बघा ते जे लिक्विड बनवलं ना त्याने मी हा डबा घासते. हे बघा अजिबात म्हणजे असं हात वगैरे दुखत नाही, नाही तर मग इतके डबे घासायचे. आता जवळजवळ मी 13 डबे इथे माझ्याकडे आहेत, तितके सगळे डबे मी घासायला काढलेले आहे. नवरात्राचे माझे पण उपवास असतात, त्याच्यामुळे मला पण साफसफाई करायलाच लागते. आता मला जे माहीत होतं ते पण म्हटलं चला आता ज्या माझ्या मैत्रिणी आहे त्यांना पण सांगावं म्हटलं, त्या पण आता साफसफाई करायला काढतील. इथे बघा स्वच्छ डबा पण असा धुवून घेतलेला आहे हे बघा. आणि डबा आपल्याला व्यवस्थित धुवायचा आहे, कारण का त्या लिक्विडमध्ये ना असं म्हणजे आपल्याला एक पावडर वगैरे आपण वापरलेली आहे, त्याच्यामुळे फेस होतो ना, व्यवस्थित आपल्याला डबा धुवायचा आहे. हे बघा किती सुंदर असं इथे आपला डबा तयार झालेला आहे, एकदम नवीन दिसतो बघू शकता. आणि खरंच तुम्ही एकदा ट्राय करा, एकच डबा घासून बघा, नंतर तुम्हाला आवडला तर तुम्ही सगळे डबे असेच घासा ह्या लिक्विडना. आणि चला आता दिवाळी पण आलेलीच आहे, नवरात्र पण आलेलेच आहेत, आपल्याला साफसफाई करायलाच लागते. आणि काही नाही, घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यापासूनच आपण लिक्विड बनवणार आहोत. चला आता लिक्विड काय बनवायचं सांगते. आता इथे बघा 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता माझे 13 डबे आहेत, त्याच्यामुळे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथे ना कपडे धुण्याची जी पावडर असेल ती घालायची. आता माझ्याकडे एरियल पावडर होती, 2 चमचे घालून घेतलेली आहे हे बघा. आणि इथे काही नाही, गरम पाणी नाही, काही नाही, नॉर्मल आपलं साधं थंड पाणी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता शॅम्पू तुमच्याकडे जो असेल तो घालायचा. इथे बघा एक शॅम्पूचं पाऊच मी इथे घालणार आहे, बघू शकता, दोनही घालू शकता. आणि ती आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला याच्यामध्ये ना तिसरी वस्तू एक घालायची आहे, ती म्हणजे खाण्याचा सोडा. आपल्याकडे सोडा असतोच घरामध्ये. चला इथे हे झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता एक लिंबू पिळून टाकायचं आहे. एक घाला, 2 घाला. लिंबानी ना खरंच छान भांडे निघतात, असे एकदम चकचकीत दिसतात पण. किंवा मग आपण बघा ज्यावेळेस भांड्याचा साबण वगैरे वापरतो त्याच्यामध्ये लिंबू असतं, सुगंध पण छान येतो. चला आता इथे बघा हे लिक्विड आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता आहे का नाही घरामध्ये सगळ्या वस्तू. आता तुम्ही ना एक डबा घासून बघा ह्या लिक्विडना. आणि इथे ना आपल्याला आहे ना घासायला आहे ना ताराच्या घासणीनं नाही घासायचे डबे, कारण का त्याने ना असे चरे वगैरे पडतात ना डब्यांना, डबे खराब होऊन जातात आपले. हे बघा, ही सॉफ्ट अशी घासणी घ्यायची आणि याने आपल्याला ह्या पाण्यामध्ये असं बुडवून डबे घासून घ्यायचे, आतून बाहेरून स्वच्छ धुवून घ्यायचे. चला, सगळे डबे मी असेच बघा त्या पाण्याने घासून वगैरे धुवून घेतलेले आहे आणि जरा वेळ ना उन्हामध्ये ठेवले. ते ऊन नाही, थोडंसं पंख्याखाली वगैरे सुकावले, आतून बाहेरून सुकून घेतले आणि ह्या पद्धतीने अशी ठेवलेले. आता झाकणं पण छान निघालेले आहे, बघू शकता. चला आता आपल्याला आता याच्यामध्ये जे आहे ते परत भरून ठेवायचं. हे बघा, माझी कॅट पण खेळत आहे मस्त इथे आणि त्यांना पण असं थोडंसं इथे दिसतंय ना डबे वगैरे, तर त्यांचं पण सामान काढले तर खेळ चालला आहे मस्त. हे बघा. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.